मंडळी नमस्कार. आज मी तुमच्याशी जरा मोकळेपणाने बोलायला आलोय. मोकळेपणाने यासाठी की जेव्हा जेव्हा पुण्यातल्या लव्ह जिहाद या विषयावर मी बोलायला लागतो, खरं तर लव्ह जिहाद विषय फक्त पुण्याचा नाही आहे, पण पुण्यात त्याचं भयंकर रूप दिसायला लागलंय. आणि या लव्ह जिहादला मावळ्याची, मर्द मावळ्याची एक कन्या फसली आहे. वय फार जास्त नाही आहे, 34-35 वर्षाची ही महिला आहे. तिची अशा प्रकारे फसगत झाली आहे, अशा प्रकारे अडकवून टाकण्यात आलंय की तिला काहीच करता येऊ नये, ती सर्वार्थाने नागवल्या गेली आहे. म्हणजे घर काढून घेण्यात आलंय, पैसे काढून घेण्यात आलेत आणि तिला धर्म बदलायला भाग पाडल्या गेलंय आणि नाही म्हटल्यावर तिला काहीच मिळणार नाही म्हणून मारहाण झाली आहे. मुलाला मारून टाकण्याची धमकी दिली आहे. एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ऍप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ऍप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल. जेव्हा अशी लव्ह जिहादची प्रकरणं होतात ना, तेव्हा मला बरेच जण म्हणतात की कुलकर्णी अहो तो बाय चॉईस स्वीकारलेलं असतं, तुम्ही का त्याला लव्ह जिहाद म्हणताय? बाय चॉईस स्वीकारलेलं असतं. यामागे षडयंत्र बिडयंत्र आहे असं मला वाटत नाही, कारण मुलगा आणि मुलगी, पुरुष आणि महिला दोघं एकमेकाला स्वीकृत करत असतात आणि त्यात कसला आलाय जिहाद, कसला आलाय धर्म, कसला आलाय काय? ठीक आहे, आपण वादासाठी या मुद्द्याला एक वेळेला गृहीत धरू, कसला आलाय जिहाद वगैरे सगळं हे गृहीत धरू. पण या प्रकरणात जे सत्य दिसतंय ना ते मला तुम्हाला जरा वेगळ्या स्वरूपात मांडायचं. बघा काय क्रोनॉलॉजी काय असते, पद्धत कशी असते, कशा स्वरूपात फसवलं जातं. बरं, याआधी त्या कोल्हापूरच्या एका महिलेला फसवलेल्या माणसाची बातमीही मी तुम्हाला दाखवली होती. याआधी किती मुलींचं शोषण त्या FC रोडवरच्या विक्रेत्यांनी केलेलं आहे, बांगलादेशी रोहिंग्या विक्रेत्यांनी. हा, म्हणजे सगळ्याच विक्रेत्यांनी नाही, उगाच्या उगाच FC रोडवरच्या सगळ्याच विक्रेत्यांना मला बदनाम करायचं नाहीये. कसं शोषण केलंय, किती मुली पळून गेल्यात, हे जर ऐकलं ना तर खूप वाईट वाटेल. म्हणजे मराठवाड्यातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या, अन्य महाराष्ट्रातून पुण्याला शिकायला येणाऱ्या मुलींच्या विषयी त्यांच्या आईबापाच्या मनामध्ये काळजी, भय वाटावी अशी ही स्थिती आहे मंडळी. मी तुम्हाला जी कथा आता सांगणार आहे ना ती कथाच खूप भयंकर आहे.
मी त्याआधी तुम्हाला एक पोलिसात दाखल झालेला FIR दाखवतो. आता आपण पाहताय तो एक FIR आहे आणि त्या FIR मध्ये गुन्हा दाखल झालाय भारतीय न्याय संहिता 2023च्या 64(1) या कलमानुसार, 64(2) M, 64(2) D, 318(4), 115(2), 352, 351(3), 324(4), 3/5. हा FIR दाखल झाला आहे 2 फेब्रुवारी 2025 रोजी पुण्यातल्या एका पोलीस ठाण्यामध्ये. मी पोलीस ठाण्याचं नाव मुद्दाम सांगत नाहीये, कारण या प्रकरणातल्या काहीही ओळखी मला उघड करायच्या नाहीयेत. जरा मी FIR मधला मजकूर तुम्हाला वाचून दाखवतोय, ज्यात तक्रारदार महिला, हिचं नावही मी झाकतो आहे आणि ओळख पत्ताही झाकतो आहे. मी अमुक अमुक समक्ष पोलीस ठाण्यास हजर राहून जबाब देते की मी वरील ठिकाणी माझी मुलगी मुलगा यांचेसह 2017 पासून राहण्यास आहे. माझे पती हे हडपसर Pune येथे एका कंपनीत नोकरीस होते. त्यांचे 11/4/22 रोजी ब्रोन टीबीच्या आजाराने निधन झाले. मी राहत असलेल्या सोसायटीमध्येच 405 क्रमांकाच्या फ्लॅटमध्ये अकबर बहादूर शेख नावाचा माणूस, ज्याची माझी ओळख 2017 पासून आहे, ते माझ्या पतीने मिळून 2019 मध्ये एक व्यवसाय सुरू केला होता शेळी पालनाचा, आणि माझ्या पतीच्या आजारानंतर तो बंद पडला. हा माणूस अकबर शेख माझ्या पतीसोबत राहत होता. तर सोसायटीत राहत असल्यामुळं त्यांचं घरी जाणं येणं होतं. माझे पती 2021 ला आजारी पडले आणि त्यानंतर ऍडमिट केल्यावर जे काही झालंय ते या FIR मध्ये लिहिलेलं आहे. बघितलं? आता या FIR मध्ये सुरू झालेली कहाणी काय झाली आहे ती मी तुम्हाला सांगतो. काय आहे ही कहाणी? एक परिवार आहे जो बाहेरून येऊन पुण्यात राहतोय, कंपनीत नोकरीला आहे नवरा. मग नवऱ्यानं आपल्याच फ्लॅट सिस्टीम मधल्या एका माणसाशी, मुस्लिमाशी मैत्री केली आहे, अकबर शेख त्याचं नाव. त्याच्यासोबत एक धंदा सुरू केलाय. या धंद्याच्यामुळं त्याचं घरी जाणं येणं वाढलंय. पुढे याला आजार झालाय आणि तो इतका आजारी पडलाय की धंदा बंद करावा लागलाय. याच आजारपणात त्याचा जीव गेला आणि नवऱ्याचा मित्र म्हणून त्या बाईनी याच्यावर विश्वास ठेवला.
हा ठेवलेला विश्वास एवढा घातक ठरेल असं वाटलं नव्हतं. खरं तर एखादा 34-35 वर्षाची महिला ती जेव्हा तिच्या कपाळी वैधव्य आलं तेव्हा 34-35 वर्षाची, आपलं आभाळच फाटतं ना तेव्हा माणूस आधारासाठी कुठली ना कुठली दोरी शोधायला लागतो. आणि यानं येऊन सांगितलं, तुझ्या कंपनीतून पैसे मिळवून देईल, तुला एक व्यवसाय सुरू करून देतो, तुला हे करून देतो, तुला ते करून देतो. नवऱ्याचा मित्र म्हणून घरात प्रवेश घेतला आणि त्या घरावरच ताबा मिळवला. एवढंच काय, प्रचंड सहानुभूती दाखवत त्या परिवारावरच ताबा घेतला. वेगवेगळे व्यवसाय सुरू करणे, घराचं रिन्युएशन करणे यासाठी तब्बल 32 लाख रुपये त्या महिलेंच्याकडून घेतले. आणि रिन्युएशन काय केलं, आता मी काय फोटो दाखवतोय बघा. या फोटोत तुम्हाला सोफ्याचा रंग दिसतोय, ग्रिलचा रंग दिसतोय, त्यात तुम्हाला वर लावलेल्या डिझाईनचा म्हणजे फॉल सिलिंगचा रंग दिसतोय. सगळा रंग हिरवा कच्चा. घराचा रंग बदलला, घरातल्या मंदिरातले देव टाकून द्यायला सांगितले आणि मुस्लिम धर्म स्वीकारायला सांगितला. त्या महिलेवर, तिच्या घरावर, तिच्या परिवारावर आपला अधिकार दाखवायला सुरुवात केली. आणि जेव्हा हा अधिकार नको वाटू लागला तेव्हा रंग दाखवायला सुरुवात केली. मग मारहाण, मुलांना मारणं, मुलांना बडवणं, हे सगळे प्रकार सुरू झाले. एक वेळ आपल्या आयुष्याचा आधार म्हणून ही स्त्री त्याकडे बघत होती, पण यानं खरे रंग दाखवायला सुरुवात केली. खरं तर एका विवाहित महिलेसोबत, विधवा महिलेसोबत संबंध ठेवून याला याचं अजून दुसरे थेर चालू होते. हिला शंका होती की अनेकांना हा फसवतोय, अनेक मुलींना हा फसवतोय, अनेक महिलांना हा फसवतोय आणि याचा धंदाच आहे गठवणे, पटवणे. वय वाढत चाललंय आणि तरीही अनेक स्त्रियांना हा बघतोय. मग एक दिवस तिनं याचा सगळाच पर्दाफाश करायचं ठरवलं आणि गोड बोलून तिनं जे काही ताब्यात घेतलं ते फार भयंकर होतं. अर्थात ते मी तुम्हाला दाखवणार आहे, पुढच्या भागात दाखवणार आहे, सगळा संवाद तुम्हाला सांगणार आहे. हे एकत्र येऊन करणे नाही आहे, एकत्र येऊन करणे नाही आहे. अहो, या माणसानं तिचे 32 लाख तर ढापलेतच, घरावर तर ताबा घेतलायच, पण अजून अनेक महिलांना हा फसवतोय. त्याला हॉट मुली पाहिजेत, त्याला खतरनाक मुली पाहिजेत आणि या कामात त्याला मेट्रोमनी साईटवर काम करणारी एक बाई मदत करते.
विश्वासाने आपल्या मुलीचे फोटो एखाद्या विवाह जुळवणाऱ्या संस्थेकडे द्यावेत आणि त्यांनी ते ॲटम म्हणून याच्याकडे पाठवावेत, याच्यापेक्षा वाईट गोष्ट कोणती असेल लक्षात ठेवा, कोणती असेल. म्हणून सांगतो, संस्था निवडताना उत्तमच निवडा. जरा मोठी भेज, हॉट भेज, गोलमटोल भेज असं करून हे ते फोटो मागवून घेतोय आणि त्या मुलींशी संबंध ठेवत त्यांच्याही प्रॉपर्ट्या ढापण्याचा डाव दिसतोय. अहो, सिस्टमॅटिकली हे सगळं पुण्यात चाललंय, सिस्टमॅटिकली. मी त्या महिलेशी बोलण्याचा आणि सगळं मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. या लव जिहादला आपण लवकर समजून नाही घेतलं ना तर अवघड होईल, लक्षात ठेवा. पुण्यातील मावळ्यांची लेक आज बर्बाद झाली आहे, तिचं आयुष्य खराब झालंय. अजून अशा लेकींचं आयुष्य खराब होण्याच्या आधी हे वाचवायला हवं. हे कोण काढलंय, कसं काढलंय हे सांगतो पुढच्या भागामध्ये.